श्रीमती वैशाली प्रशांत फडणीस, न्यायाधीश आणि सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा व सत्र न्यायालय, औरंगाबाद. दरवर्षीप्रमाणे वार्षिक विभागीय मध्यस्थी परिषद औरंगाबाद इथे घेण्यात आली. याच्यामध्ये औरंगाबाद उच्च न्यायालय अंतर्गत जेवढे 11 जिल्हे येतात त्या जिल्ह्यातील सर्व न्यायिक अधिकारी उपस्थित होते. या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस आणि इतर न्यायाधीश, औरंगाबाद बेंचचे पण इतर सन्माननीय न्यायाधीश हजर होते. सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन सर्व न्यायाधीशांना लाभले. आणि ही विभागीय मध्यस्थी परिषद आपण अशासाठी घेतो की या मध्यस्थी मुवमेंटला, ही जी मीडिएशन मुवमेंट आहे, याला चालना मिळावी. वर्षानुवर्ष कोर्टामध्ये केसेस प्रलंबित असतात, तर त्या आपसात समझोत्यानी, तडजोडीनी, एकमेकांशी बोलणी करून, एकमेकांना समजून उमजून जर आपण त्या केसेस संपवल्या तर आपल्या सर्वांच्याच फायद्याचं ठरतं. त्यासाठी त्या मुवमेंटला चालना मिळावी म्हणून ही विभागीय मध्यस्थी परिषद दरवर्षी घेण्यात येते. त्याप्रमाणे या परिषदेचे आज यशस्वी आयोजन करण्यात आले होते.
आजची किती कॉन्फरन्स होती मॅडम?
दरवर्षी होते ही कॉन्फरन्स त्या त्या रिजनमध्ये.
आज टोटल किती जिल्ह्यामधून किती लोक हजर होते?
11 जिल्ह्यांमधून औरंगाबाद न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद अंतर्गत जेवढे 11 जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यातील सर्व न्यायिक मंडळी, सन्माननीय न्यायिक अधिकारी हजर होते आणि विभागीय मध्यस्थी परिषदेसाठी जे वकील मध्यस्थ असतात ते सुद्धा हजर होते.